का कधी न कळले गूढ तुझे जीवनाना, कधी उमगले गूढ तुझे जीवना.
कुणाला कळाव्या व्यथा मनाच्या, कुणाला कळाव्या कथा या जीवाच्या, क्षणभंगुर सारे निशब्द.
क्षणभंगुर सारे निशब्द.
आयुष्यमान भव, आयुष्यमान भव, आयुष्यमान भव.
मला शैलेश आवडतो आणि आम्ही एकमेकांनी लग्न करायचं ठरवलंय.
परत बोल.
Ayyappa, you are great. Ayyappa, you are great.
Vicky, Vicky, Vick.
विक्रमला ज्या गाडीने उडवलं ती ती गाडी माझीच होती. विक्रमला ज्या गाडीने उडवलं ती ती गाडी माझीच होती. मी उडवलं त्याला, माझ्या विकीला. मीच त्याचा जन्मदाता आणि मृत्यूदाता सुद्धा.
डॅड, नाही नाही डॅड, फॉर गॉड सेक, हे सगळं खोटं आहे सांगा. असं असं भलतं सलतं बोलू नका डॅड. हो, असं बोलून तुम्ही स्वतःला गिल्टी समजू नका प्लीज डॅड.
मीच गिल्टी आहे, मीच गुन्हेगार आहे. ही गोष्ट मी जगापासून कितीही लपवत असलो तरी तरी माझ्या मनाला मात्र सतत ते काय सेवा, माझ्या विवेक बुद्धीसमोर मीच अपराधी आहे, मीच गुन्हेगार आहे. खरंच सांगतो, या सगळ्याला मी मी कारणीभूत आहे. माझा विकी माझ्यामुळे गेला हे सत्य मी विभाला सांगू शकत नाही, पण पण तुझ्यापासून आणखी किती दिवस हे सत्य मी लपवून ठेवू शकणार आहे? म्हणूनच म्हणूनच मन घट्ट करून आज आज माझ्या पापाची कबुली देतोय मी तुझ्यासमोर. हा गुन्हा मी केलाय हे मला कबूल.
नाही डॅड, प्लीज प्लीज असं बोलू नका. हो अहो, हे सगळं ऍक्सिडेंटली झालं असेल. म्हणजे म्हणजे इतके दिवस तुम्ही हे दुःख मनात ठेवून होतात? त्याच्या एकट्याला किती त्रास झाला असेल तुम्हाला.
मी केलेल्या गुन्ह्याची शिक्षा मला मिळत नाही तोपर्यंत माझ्या मनाला शांतता मिळणार नाही आता.
डॅड डॅड प्लीज प्लीज तुम्ही वाईट मानून घेऊ नका. तुम्ही तुम्ही नाही मारू शकत त्याला. प्लीज डॅड, तुम्ही तुम्ही कशाला कशाला माराल त्याला?
नमस्कारम नमस्कारम सुभानराव, नमस्कारम. <laughs>
नायर बोल, कशाला बोलावला?
अरे आल्या आल्या घोड्यावर कुठे बसतो? अरे पहिले चाय पानी करेंगे, नाश्ता करेंगे, हवा पानी के बारे में बात करेंगे.
हवा पाणी आणि इथं कशाला?
हा मग कुठे भेटायचं? मॅडमकडे? छे, मॅडम के पास तो आपण जाता भी नहीं है. माझा अय्यप्पा काय बोलतो मालूम? जी पायरी सोडली ती पुन्हा चढायची नाही.
माझा खंडोबा काय म्हणतो माहितीये?
काय?
बेईमानाच्या वाटेला जायचं नाही.
ए सुभानराव, मैं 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 बेईमान और तू ईमानदार. वाह वाह वाह, अपन को ये तेरा स्वभाव बहुत अच्छा लगा.
कामाचं बोल.
नाईलाजाने आपण मॅडमची साथ सोडली, पण आता आपण इंडिपेंडेंट है, आजाद है. चल चल मेरे साथ चल.
कशाला? गद्दारी करायला?
<laughs> गद्दारी? सुभानराव तू तिथेच राहणार, तरक्की नहीं करणार. अरे अभी भी सोच ले, चल मेरे साथ चल, अपन दोनों मिलके काम करेंगे.
काय करणार? मॅडमच्या विरोधात आघाडी उघडणार? जमायचं नाही.
सोच ले, माल पानी पोजीशन मिलेगा, अपमान तर होणारच नाही, समजे?
नायर, मी आहे तिथंच बरा आहे. नायर, माणूस एकदा मूर्ख होतो, दुसऱ्यांदा होत नाही. तू काय माझा मामा बनवायला निघाला होता?
नहीं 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 सुभानराव, नहीं नहीं, अरे आपका गलत फहमी हुआ है, अपन का तो नेक इरादा है.
चल चल चल, शानपती नको, चल चल रस्ता धर, चल.
ए सुभानराव, अभी भी सोच ले.
हा मॅडम, म्या बोलतोय. मॅडम, श्रेष्ठींना खुश करायसाठी आपल्या डोक्यातनं एक आयडिया निघाली आहे. तुम्ही सेवाताईंना भेटायचं, त्यांना घरी आणायचं, समद बेस होईल.
काय सेवाला परत घरी आणू? सुभानराव, तुमची आयडिया नामी आहे, पण त्यापेक्षा बेस्ट आयडिया माझ्याकडे आहे. काय?
बहुत दिनांना भेटलो सुंदरीला, बहुत दिनांना भेटलो सुंदरीला, नाही नाही सॉरी, सुंदराला.
हम्म. राजा तू आज?
हा राजा मी.
हम्म.
काय सुंदरा, कसा आहेस तू?
काय मजेत आहे. सेवा आणि विभाच्या कात्रीत सापडलं, दुसरं काय.
I can see on your face, means what I can watch on your face, you know.
तू काय स्वतःला फेस रीडर वगैरे समजतोस का रे?
समजत नाही मी आहेच.
अ.
कोण ती हिरोईन? कोण, काय नाव तिचं? दीपिका पादुकोण का पडू पडुकोण, कोण जी असेल ती दीपिका पदुकोण.
हम्म हम्म
आणि आपला तो बोलताना गडबडतो तो कोण? शाहरुख खान. दोघांना माझ्यासमोर उभं कर, अख्खा ओम शांती ओम असा धप्पा धप्पा वाचून दाखवेन, माहितीये का तुला?
त्यांचं जाऊ दे, माझं काय ते सांग.
आ, आता कसा वळणावरती आलास? हे बघ, मी तुला जे बोलणार आहे ते तुला पटेलच असं काय नाही, पण तरी पटो किंवा न पटो मी तुला बोलणार आहे.
अरे बोल तर खरं. हे बघ, विभा बाहेर
विभा बाहेर गेलेली आहे तोपर्यंत तुला सांगून घेतो मला जे बोलायचं ते. असं आहे विवेक की प्रेग्नंट सेवाला तू घरी घेऊन आलास ते अगदी योग्य केलंस, पण ते करताना तू विभाच्या मनातल्या उद्रेकाची काही कल्पनाच केली नाहीस.
हे बरोबर आहे, बरोबर आहे, दोष माझाच आहे, चूक माझीच आहे सगळी.
नेहमीसारखं नेहमीसारखं चूक तुझीच असते. तुझं नाव नुसतं विवेक आहे, बाकी विवेक बुद्धी याचा काय काडीचा संबंध आहे तुझा? काय नाही, झिरो, शून्य शून्य. हे बघ, म्हणजे सेवाला सिंपती दाखवताना तू विभाच्या देखील मनस्थितीचा विचार वास्तविक करायला हवा होतास. That's all.
म्हणजे मी सेवाला हॉस्टेलवरच ठेवायला होतो का?
नाही, नाही, ते मला माहीत नाही, पण what is happening is wrong, that's all.
मी काय करू आता? मला तर घर सोडून कुठेतरी बाहेरच जावंसं वाटतंय.
चांगलं आहे, चांगलं आहे, जा जा जा, घर सोडून जा. आणि जाणार कुठे? संन्यास घेणार?
अरे
संन्यास घेणार की अलीकडे काय ते फॅड आलेलं आहे त्याप्रमाणे सोशल वर्क वगैरे करणार? माझा ऐक बाबा, हे सुदैवाने तुला एक विद्वान मित्र आहे, तो सांगतो ते ऐक जरा, मन शांत कर, शांतपणाने विचार कर आणि तुझा जो प्रॉब्लेम आहे ना त्याचं उत्तर तुलाच सापडल्याशिवाय राहणार नाही. You know सुंदरा, शांत हो, विचार नीट कर. येऊ मी, येतो मी, विचार कर. बहुता दिनानच भेटलो सुंदराला, हा बहुता दिनानच. येतो मी जरा गडबडीत आहे. ओके.
मॅडम, मग साहेबरावांना दिलेल्या वचनाचं काय?
त्यांना दिलेलं वचन कसं विसरेन मी? पण आमच्याही काही अडचणी आहेत. कठीण परिस्थितीत सबुरी, थोडं थांबा, मग पुढे जा, असंही साहेबराव म्हणायचे, हे ध्यानात नाही का तुमच्या सुभानराव?
हो हो, पण पुढचं काय?
पुढचं पुढे. आता हे आहे हे असं बरं वाटतंय.
अच्छा अच्छा, म्हणजे सुट्टी घेतल्यासारखं म्हणा की.
हो, सुट्टी म्हणजे काय कायमची सुट्टी
नाही नाही, हो श्रेष्ठी तुम्हाला बरे कायमची सुट्टी घेऊ देतील.
का? त्यांचं काय अडतंय? अहो, तरुण रक्ताला वाव देणारी ही माणसं.
हा, या तरुणांचं काय बोलू नका. अहो पक्ष चालवायला तुमच्या आमच्यासारखी लोक लागतात, तेवढं कळतं श्रेष्ठींना. अहो परवाच्या मीटिंगला उगाच नाही त्यांनी तुमचा विषय काढला. विचारत होते सध्या काय चाललंय.
काही नाही असं सांगायचं होतं.
अहो त्यांच्याकडे काहीतरी तुम्हाला द्यायला नवीन योजना असेल. मॅडम तुम्ही नाही म्हणू नका, आपण पुन्हा राजकारणात उतरू आणि या विरोधकांना दाखवून देऊ हम भी कुछ कम नाही.
बर.
शपथ सांगतो मॅडम, आपल्याला असं काठावर बसून राहता येत नाही. कंटाळा येतो बघा. मग श्रेष्ठींना कळवतो, पुढच्या बैठकीपर्यंत कशाला वाट बघा.
विभा आजकाल अशी विचित्र का वागते खरंच मलाही कळत नाही. इतकी वर्ष एकमेकांच्या सहवासात काढली आहेत आम्ही, पण पण तिच्या या फेजमध्ये मीही तिला ओळखू शकत नाही. Sorry, but I am really helpless. माझी इच्छा असूनही या बाबतीत मी तुला काहीही मदत करू शकत नाही.
It's okay dad, I can understand. मी ममाची मनस्थिती समजू शकते.
Vicky गेल्यापासून त्या खूप डिस्टर्ब झाल्यात. मुलाच्या बाबतीत आईचं इतकं पॉझिटिव्ह असणं हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आता माझंच बघा ना, आत्तापासूनच मी येणाऱ्या बाळाबद्दल इतकी पॉझिटिव्ह आहे, मग ममा विक्कीबद्दल किती पॉझिटिव्ह असतील? मला वाटतं डॅड, आपण त्यांना थोडा वेळ दिला पाहिजे. कदाचित खरा गुन्हेगार समोर आल्यानंतर त्या स्वतःला सावरतील.
कुणास ठाऊक.
Hi dad,
नाही,
how are you?
Fine सुद्धा म्हणू शकत नाही ना मी. स्वतःच्याच पापाची फळं भोगतोय, कधी सुटका होईल याची वाट बघतोय फक्त.
I feel pity for you.
का
अहो, हे असं जगणं म्हणजे खूप मोठी शिक्षा आहे.
कायद्याने दिलेली शिक्षा असली तर निदान गुन्हेगाराची पुनर्वसनाची प्रक्रिया तरी सुरू होते, इथे तसंही नाही. असल कायम मनात घेऊन जगावं लागणार आहे आता.
हा सल असं मनात घेऊन जगणं म्हणजे खूप मोठी शिक्षा आहे. But you can't escape out of this.
कधी कधी आणि कसा मार्ग निघेल हे सुद्धा कळत नाहीये रे.
मी तुम्हाला पीस ऑफ माइंड मिळावं यासाठी खूप प्रयत्न करीन.
Please please Vicky.
But now behave like a good father, okay?
Okay.
Bye.